आणि इथे ही भाजी तुम्ही बघू शकता. काय झणझणीत, चमचमीत आणि भन्नाट दिसते आहे. चवीलाही तेवढीच चविष्ट आणि स्वादिष्ट लागते. हिवाळा स्पेशल भाजी आहे. हिवाळ्यामध्ये जर तुम्ही ही भाजी खाल्ली नसेल ना तर तुम्ही काहीच खाल्लं नाही. या हिवाळ्यामध्ये ही भन्नाट चवीची भाजी खाण्याचा चान्स अजिबात मिस करू नका. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत एक एक स्टेप नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी माझ्या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला हिरव्या तुरीचे दाणे लागणार आहे, ज्याला सोले असं सुद्धा म्हटले जाते, जी फक्त हिवाळ्यामध्ये निघते, त्यामुळे ही भाजी तुम्ही हिवाळ्यामध्येच बनवू शकता. पाणी घालायचं, याला उकळायला ठेवायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा मीडियम फ्लेमवर 2 शिट्या काढून याला शिजवून घेऊ शकता. आता आपल्याला ताजी हिरवी मेथी लागणार आहे. मेथीचे फक्त पत्ते घ्यायचे आहे, दांड्या घ्यायच्या नाही. यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे, अर्धी वाटी बारीक रवा आणि 2 मोठे चमचे बेसन घालायचं आहे. यावर वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा जिरे घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोबतच बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. 1 चमचा मी साखर घालते आहे आणि अर्ध लिंबू पिळून घालते आहे. लिंबूसुद्धा पिळून घातलेला आहे. आता हे सर्व मिश्रण एकत्रित करायचं आहे. जेव्हा आपण एकत्रित करतो तेव्हा चोळून चोळून मेथी हाताने एकत्रित करायचे आहे, त्यामुळे मेथीमध्ये जे पाणी असतं ते सुटायला लागतं आणि एक्स्ट्रा आपल्याला पाणी घालण्याची गरज पडत नाही. मिश्रण खूप कोरडं वाटत असेल तर अगदी थोडा पाण्याचा शिडकावा मारायचा आहे आणि मिश्रण तयार करायचं आहे. यामध्ये आता 1 चमचा लसण आल्याची पेस्ट घालायची आहे, थोडा हिंग आणि ओवा घालायचा आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा गोळा मळत असताना आपल्याला घट्टसर मळायचा आहे, खूप जास्त पातळ मळायचा नाही. बघू शकता इथे छान कन्सिस्टन्सी आलेली आहे, याच पद्धतीची यायला पाहिजे. आणि गोळे आपल्याला छान असे गोल गरगरीत नाही करायचे आहे, असे थोडे आबडधोबडच करायचे आहे. बघू शकता या पद्धतीने. तर या पद्धतीने मी गोळे बनवून घेतलेले आहे. याला आपण मुठे असं म्हणतो. तर मेथीचे मुठे तयार झालेले आहे. आता इथे जी ओली तूर आपण वाफवायला ठेवलेली होती ती व्यवस्थित वाफवल्या गेलेली आहे. कुकरमध्ये सुद्धा झटपट तुम्ही याला वाफवून घेऊ शकता जर तुमच्याकडे वेळ नसेल तर. आता मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल नीट गरम झालं की जिरे घालायचं. एक कांदा मी मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेतलेला होता, खूप बारीक फिरवलेला नाही आहे, फक्त जाडसर ठेवायचा आहे. याला आपल्याला लालसर तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 टोमॅटोची पेस्टसुद्धा घातलेली आहे. व्हिडिओ स्किप झालेला असल्यामुळे पेस्ट घालत असताना तुम्हाला नाही दिसली असेल, पण मी टमाटरची प्युरी इथे घातलेली आहे. वरून मी मीठ घातलेलं होतं, जेवढं भाजीला लागणार आहे तेवढं घालायचं, म्हणजे टमाटर लवकर शिजले जातात. जी उरलेली मेथी होती ती मेथीसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. काही मेथी मी वाचवून ठेवलेली होती, ती मी फोडणीमध्ये घालते आहे. मेथी एकदा नीट परतून घ्यायची आहे. आता यामध्ये सुके मसाले घालूया. 1 ते 2 चमचे लाल तिखट घालायचं, तुम्हाला जेवढं आवडत असेल तेवढं घाला. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि मसाले अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. यामध्ये 1 ते 2 चमचे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्ही गोड्या मसाल्याचा किंवा गरम मसाल्याचाही वापर करू शकता. मसाले परतून झालेले आहे. आता तुरीच्या वर जे पाणी आलेलं आहे ते अगदी थोडं पाणी मी मसाल्यामध्ये घालते आहे, म्हणजे मसाले जळणार सुद्धा नाही आणि व्यवस्थित परतल्या जातील.
परत इथे मी नॉर्मल पाणी घातलेलं आहे, जे थोडं गरम केलेलं होतं ते पाणी घातलेलं आहे. तर इथे बघू शकता झाकण ठेवून आपल्याला याला कडेने तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजवायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला हा मसालाच नीट शिजवून घ्यायचा आहे, नंतर आपण बाकी प्रोसेस करूया. मसाला इथे बघू शकता तुम्ही छान शिजला गेलेला आहे. यामध्ये आता हिरव्या तुरीचे शिजवलेले दाणे घालायचे आहे आणि मिक्स करायचं आहे. तर इथे ही भाजी जर तुम्हाला रस्सा भाजी म्हणून तयार करायची असेल तर जास्त पाणी घाला किंवा मीडियम थिक हवी असेल तर कमी घालू शकता, पण मुठे शिजायला सुद्धा पाणी लागणार आहे, त्यामुळे सुरुवातीला 2 ते 3 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. रश्श्याला छान खदखदून उकळी आल्यानंतरच यामध्ये मुठे घालायचे आहे, ही खूप महत्त्वाची टीप आहे. छान उकळी येऊ द्यायची. मुठे घातल्याबरोबर लगेच याला पेरायचं नाही आहे, थोड्या वेळ असंच सोडायचं आहे आणि नंतर तुम्ही याला या पद्धतीने चालवून घेऊ शकता. गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे, कडेने झाकण ठेवायचं आणि याला छान मंद आचेवर 15 ते 20 मिनिट शिजू द्यायचं आहे. तर इथे ही भाजी मी छान 15 ते 20 मिनिट शिजवून घेतलेली आहे आणि मुठ्याने सर्व पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. तुम्हाला ही भाजी रस्सा भाजी म्हणून बनवायची असेल तर सुरुवातीला थोडं जास्त पाणी तुम्ही घालू शकता किंवा नंतरही गरम पाणी घालून याचा रस्सा तुम्हाला वाढवून घेता येईल. तुम्हाला जशी आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही याला ग्रेव्ही किंवा सुकी भाजी बनवू शकता. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मी ही भाजी थोडी मीडियम दाटसर ठेवलेली आहे. ही भाजी सुद्धा चवीला छान लागते. आणि इथे ही तुम्ही भाजी बघू शकता, आहा हा किती भन्नाट दिसते आहे. जो बघेल त्याच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. दिसायला जेवढी चटकदार चमचमीत दिसते आहे ना, चवीलाही तेवढीच चमचमीत आणि भन्नाट लागते. हिवाळ्यामध्ये जर ही भाजी तुम्ही खाल्ली नसेल ना तर तुम्ही काहीच खाल्लं नाही. हिवाळा असल्यामुळे हिवाळ्यामध्ये ही भाजी बनवण्याचा अजिबात चान्स मिस करू नका. तुम्हीही खा, घरच्यांना सुद्धा खायला घाला. ज्यांना तुम्ही खायला घालाल तो तुमचं कौतुक करत असताना अजिबात थकणार नाही. एकदा बनवल्यानंतर वारंवार बनवून खाण्याची तुमची नक्की इच्छा होईल. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. त्याचबरोबर Gharoghari Annapurna या नावाने माझे यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन भन्नाट रेसिपी मी माझ्या यूट्यूब चॅनलला सुद्धा नेहमी पोस्ट करत असते. त्याचबरोबर माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळत जाईल. चला तर मग लवकरच भेट होईल, तोपर्यंत धन्यवाद.